नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं मराठी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलो आहे नवीन जॉब अपडेट. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत 3700 जागांसाठी ही भरती आहे. आपण या व्हिडिओत बघणार आहोत यात कुठली शैक्षणिक पात्रता आहे, वयाची अट यात काय आहे, अधिक माहिती आपण यात व्हिडिओत बघून घेणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला तर स्किप अजिबात करायचा नाही आहे. आणि हा जो फॉर्म आहे, जागा ही जी भरती आहे, यात ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख दिली त्यांनी ती 7 मे 2024ची आहे. तर यात त्यांनी बघा नोटीससुद्धा जाहीर केलेली आहे. ही नोटीस आपण पुढे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहेत, याच्यात काय काय असणार आहे. तर चला आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यात जे तुमची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचे नाव आहे संयुक्त उच्च माध्यमिक स्तर परीक्षा 2024. संयुक्त उच्च माध्यमिक स्तर जी ही परीक्षा आहे त्याला CHSL म्हणतात. उच्च माध्यमिकची ही परीक्षा आहे. ही परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. आणि यात जे टोटल जागा निघाल्यात ते 3712 आहेत. आणि आपण यात जर पुढं बघितलं तर याच पदाचे नाव आणि तपशील दिलेला आहे. तर एका एकाने जे पद आहेत, कोणकोणते पद आहेत ते आपण इथे बघूया. तर यात पहिला आहे कनिष्ठ विभाग लिपिक किंवा कनिष्ठ सचिवालय सहाय्यक. कनिष्ठ विभाग लिपिक म्हणजे LDC आणि कनिष्ठ सचिवालय सहाय्यक JSL यांसाठी जी पदसंख्या आहेत ती म्हणजे तिन्ही जागासाठी तीन पद आहेत, त्या तिन्ही पदांसाठी जी टोटल जागा आहे 3712 आहेत, त्यातून ते डिवाईड होतील. आणि दुसरा जे पद आहे ते आहे डेटा एंट्री ऑपरेटरचा DEO, data entry operator. आणि जो तिसरा पद आहे ते आहे data entry operator grade A. यांसाठी तीन पदांसाठी जागा आहेत. या जागांसाठी टोटल 3712 जागा आहेत. आणि यात जे शैक्षणिक पात्रता हवी ती हवी तुम्हाला 12वी उत्तीर्ण. बघा मित्रांनो, फक्त 12वी उत्तीर्ण हवे यात तुम्हाला शैक्षणिक पात्रता इथं फक्त 12वी उत्तीर्ण पाहिजे. आणि यात जे वयाची अट त्यांनी ठेवलेली आहे ती आहे वयाची अट आहे 18 ते 27 वयोगटातील जे विद्यार्थी असतील त्यांसाठी ही जागा आहे, त्यांसाठी ही शैक्षणिक भरती आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 27 वर्ष म्हणजे यात बघा. आणि जे SC आणि ST कास्टचे आहेत त्यांना 5 वर्षाची ते सूट दिलेली आहे. आणि जी OBC आहे त्यांना 3 वर्षाची सूट आहे. तर तुम्हाला हा फॉर्म आता भरायचा आहे आणि बघून घ्या यात. आणि पुढे काय शिक्षण पात्र 12वी उत्तीर्ण आहे, हे झालं वयाचं गट. आणि जे वय गणकयंत्र आहे ते तुम्हाला वय मोजून इथे अप्लाय करायचं आहे. आणि जे नोकरीचं ठिकाण आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. भारतात संपूर्ण तुम्हाला कुठे पण जॉब लागणार. याच्यात जे फीज इथे ठेवण्यात आलेली आहे ते आहे जनरलसाठी आणि OBCसाठी, जनरल किंवा OBCसाठी फक्त 100 रुपये मित्रांनो, फक्त 100 रुपये इथे फीज आहेत. आणि जे ST, SC, ST, PWD, EXSM किंवा महिला यांसाठी फीज नाही आहे, कुठलीही त्यांच्यासाठी फीज इथे नाही आहे. महिलांसाठी झालं आहे, ST, SC झालं, PWD झालं, यांसाठी फी नाही आहे. फक्त OBC आणि जनरलसाठी 100 रुपये इथे फीज आहेत. चला तर बघूया आणखीन पुढे.
नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत. ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 7 मे 2024 11 वाजता, रात्रीच्या 11पर्यंत तुम्ही आज अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज 7 मे 2024 ही शेवटची डेट आहे. परीक्षा दोन टप्प्यात होणार आहे. एक पहिला टप्पा टायर 1 म्हणजे जून जुलैमध्ये होते 2024 जून जुलैमध्ये पहिली परीक्षा होईल आणि दुसरं जे टायर आहे ते आत्ता सूचित केलेले नाही आहेत, त्याची जी डेट आहे तुम्हाला पुढं कळवण्यात येतील. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हे झालं आहे आता. आणखीन यात जे मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तुम्हाला एक नोटीस यात दाखवून आलं आहे. नोटीस त्यांच्याद्वारे एक आलेली आहे, ती नोटीस आपण इथे आता बघूया. नमस्कार मित्रांनो, जर बघा आपण आता त्यांनी जी नोटीस जाहीर केली ते नोटीस इथे आपण बघूया. Combine higher secondary level examination date of submission application इथे दिलं आहे आणि यात जे तुम्हाला पे स्केल असणार आहे ते इथे दिलेले आहे. बघा पे स्केल काय आहे इथे, ते तुम्हाला सॅलरी आहे ज्युनियर असिस्टंट म्हणून जे आहे JSA त्यासाठी जे लेवल 2ची सॅलरी ती आहे 19,900 ते 63,200पर्यंत इथे सॅलरी तुम्हाला मिळू शकते. ते पे स्केलबद्दल त्यांनी दिलेले आहे. आणि जे डाटा एंट्री ऑपरेटर आहे याला जे सॅलरी आहे ते 25,500 ते 81,100 रुपयेपर्यंत मिळणार आहे लेवल 4वर. आणि लेवल 5वर म्हणजे ते म्हणजे 29,200 ते 92,300पर्यंत. आणि जे डाटा एंट्री ऑपरेटर किंवा ग्रेड एमध्ये येतात त्यांना इथं 25,500 ते 81,100पर्यंत पेमेंट असणार आहे. वॅकन्सीज इथे दिलेले आहे त्यांनी, कशा त्यांनी जर रिझर्वेशन दिलं आहे, कोणाकोणाला किती रिझर्वेशन असणार आहे, SCला असणार आहे, ST कास्टला असणार आहे, OBCला असणार आहे आणि EWDला इथे रिझर्वेशन दिलेलं आहे. आणि PDF मी तुम्हाला सेंड करून देईन, जर तुम्ही कमेंट केलं आहे त्याच्यात मी तुम्हाला PDF टाकून देईन. एज लिमिट इथे दिलेली आहे. SC ST category 5 years relaxation असणार आहे, OBCला 3 इयर्सचं रिलॅक्सेशन असणार आहे, PWBDला 10 वर्षाचं असणार आहे. अशा प्रकारे रिलॅक्सेशन पिरियडसुद्धा इथं दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा PDF आहे, तुम्ही जर कमेंट कराल तर हा PDFसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.